आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
माननीय Nandakishor ठोंबरे सरांना.
रोजचा सावकार दारावर, रोजचा सावकार दारावर, आणखी एक फास झाडावर. रोजचा सावकार दारावर, आणखी एक फास झाडावर. बाप गेला न कर्ज सरले ते, बाप गेला न कर्ज सरले ते, मायचा सर्व जन्म सारावर, मायचा सर्व जन्म सारावर. स्वप्न झालीत भार कुणब्याला, स्वप्न झालीत भार कुणब्याला, लेक उपवर गहाण शेतावर, लेक उपवर गहाण शेतावर. गझल ठेवतो, शीर्षक आहे बाई, तर गझल आहे. सुप्त गुणांची खाण खरोखर असते बाई, सुप्त गुणांची खाण खरोखर असते बाई, आयुष्याचे स्वप्न मनोहर असते बाई. सुप्त गुणांची खाण खरोखर असते बाई, आयुष्याचे स्वप्न मनोहर असते बाई. कितीदा तरी दुसऱ्यासाठी रीती झाली, कितीदा तरी दुसऱ्यासाठी रीती झाली, हृदयामधली भरली घागर असते बाई. धरणाकाठी असून सुद्धा तहानलेली, धरणाकाठी असून सुद्धा तहानलेली, प्रेमाचा तो अथांग सागर असते बाई, प्रेमाचा तो अथांग सागर असते बाई. सगळ्यांसाठी पाय पोसणे होते बाई, सगळ्यांसाठी पाय पोसणे होते बाई, नात्यामधले नाजूक अस्तर असते बाई, नात्यामधले नाजूक अस्तर असते बाई. काडी काडी जमूत बांधे घरटे आपले, काडी काडी जमूत बांधे घरटे आपले, पिल्लांसाठी सुखाचा पदर असते बाई, पिल्लांसाठी सुखाचा पदर असते बाई. अबला म्हणून जरी चिडवती सारे तिजला, अबला म्हणून जरी चिडवती सारे तिजला, संकट समयी कायम कणखर असते बाई, संकट समयी कायम कणखर असते बाई. आणि शेवटचा शेर, आयुष्याची रिसवद दुःखे सदा हसते. सत्य बघा आयुष्यातलं, आयुष्याची रिसवद दुःखे सदा हसते, संसाराची सुरेख झालर असते बाई, सुप्त गुणांची खान खरोखर असते बाई, आयुष्याचे स्वप्न मनोहर असते बाई, आयुष्याचे स्वप्न मनोहर असते बाई. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.